नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, दिवाळीला खूप जणांनी आपल्याकडनं हा सिट्रीनचा बाउल घेतलेला आहे किंवा या प्रकारचा बाउल घेतलेला आहे. तर याच्यावर काय रेमेडी करू शकतो आपण, ही रेमेडी व्यवस्थित बघायची आहे. पैशाचा वशीकरण याला क्रिस्टलच्या बाउलला किंवा या नावांना नाव दिलं तरीही चालेल की पैसा वशीकरण करणारा बाउल असं मी स्वतः ह्याला नाव दिलेलं आहे. एवढं पॉवरफुलरित्या हे काम करत आहे. पौर्णिमेची रेकी हवी असेल तर ह्याला आजच बुकिंग करा, बुकिंग नंबरवरती दिलेला आहे. तर चला बघूया आपण की हा ज्यांनी घेतलाय त्यांनी आत्ता वापरायचा कसा आहे. पौर्णिमेच्या दिवशी ह्याची रेमेडी चालू करायची. असं तर ह्याला मी रेकी सिद्ध करून दिलाय, तुम्ही ठेवला तरी त्याची पावर तुम्हाला मिळणार आहे. पण तुमच्या तुमच्या हातानं जर तुम्ही आणखीन त्याला काही पावर दिली तर ते आणखीन तुम्हाला काम करणार आहे आणि पैसा वशीकरणाचा हे बाऊल तयार होणार आहे. काय करायचं आहे आपल्याला, पौर्णिमेच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी हे करू शकता. ज्यांना रोजचा वेळ नाहीये त्यांनी फक्त पौर्णिमा पौर्णिमा या 21 पौर्णिमा करा किंवा 21 शुक्रवार करा. आणि सगळ्यात पॉवरफुल याची रेमेडी म्हणजे शुक्रवारपासून लगातार 21 दिवस ही रेमेडी करणे. आता रेमेडीसाठी तुम्हाला अर्थातच हा बाऊल लागेल किंवा तो मोठा बाऊल लागेल, पण या बाऊलमध्ये जास्त हे आहे. जी मी रेमेडी सांगते तुम्हाला ती आता या बाऊलची सांगते. तर यामध्ये या प्रकारच्या ज्या पैसा चुंबकासारखा आकर्षित होतो किंवा वश होतो त्याचं हे सांगते तुम्हाला काय करायचं आहे. केवडा, चंदन, गुलाब यापैकी जे कोणतं तुम्हाला अत्तर मिळेल ते अत्तर तुम्ही घ्यायचं आहे. आणि आपल्याला शुक्रवारपासून सुरुवात करून 21 दिवस पुढं, 21 शुक्रवार पुढं, 21 पौर्णिमा पुढं, ज्या या तिन्ही व्रतापैकी तुम्हाला जे काही करता येईल ते करायचे. काही उपास तापास काही करायचा नाहीये. संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला देवाच्या समोर बसायचे. रेमेडी संध्याकाळचीच करायची. तुम्ही 7च्या पुढं जेवायच्या आधी कधी पण करू शकता. तर एक एक नाव ह्याच्यातली घ्यायची आणि ह्याला तुम्ही या 3 अत्तरांपैकी कोणतंही एक अत्तर लावून त्याला म्हणायचं आहे मंत्र तुम्हाला क्लीम आणि श्रीम, क्लीम आणि श्रीम हा मंत्र तुम्हाला जर एकदा म्हणायचा असेल तर एकदा म्हणा किंवा एका नावेवर तुम्ही हा 11 वेळा म्हणू शकता. क्लीम आणि श्रीम हे दोन्ही मंत्र आहेत, बीज मंत्र आहेत, त्यामुळे ते जास्तीत जास्त काम करतात. तर ह्याला अत्तर लावायचं, तुम्ही अत्तर फुलावर घ्या, अत्तर बोटावर घ्या, कशावर पण घ्या, पण या छोट्याशा नावेला अत्तर लावून आपल्याला क्लीम आणि श्रीम हा जप 21 वेळा, 11 वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळा या सगळ्या नावांना म्हणायचं आहे. त्याच्यानंतर रात्रभर हा बाऊल आपला याखाली तुम्हाला पैसा आकर्षित करण्यासाठी काय हवं आहे, म्हणजे कशामार्फत तुम्ही पैसा आकर्षित करणार आहात त्याची चिठ्ठी सुद्धा ह्याच्या खाली तुम्ही ठेवू शकता, आत बाउलमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर याप्रमाणे ही रेमेडी रात्रभर देवापाशीच ठेवायची आहे. जे 21 दिवस रोज करणार आहे त्यांनी देवापाशीच ठेवायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, याला हळदी कुंकू व्हायचं नाहीये, उदबत्ती ओवाळायची आहे आणि फूल लावलं तरी चालेल, फूल घातलं तरीही चालेल, पण हळदी कुंकू गंध अक्षदा हे कुठलेही प्रकार क्रिस्टलच्या बाबतीत करायचे नाहीये, हे पूर्णपणे लक्षात ठेवा. तर याप्रमाणे हा क्रिस्टल नाव बाउल हा तुम्हाला या प्रकारे वापरायचा आहे, या प्रकारे रेमेडी करायची आहे. तुम्ही आयुष्यात कितीही वेळा तुमच्याकडे आहे तोवर रेमेडी करू शकता. 21 दिवस रेमेडी करून झाल्यावर उत्तर दिशेला घराच्या हा तुम्ही ठेवू शकता किंवा लॉकरमध्ये ठेवू शकता, ऑफिसमध्ये ठेवू शकता, कॅशबॉक्समध्ये ठेवू शकता, कुठंही ठेवू शकता. तर मला असं वाटतंय की तुम्हाला सिट्रीनचा नाव आणि बाऊल ह्याच्यापासनं पैसा वशीकरण कसा करायचा ह्याचा मंत्र आणि ह्याचं संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल. ज्यांनी घेतला नसेल, घ्यायचा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.